जिल्ह्यासह तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना गुरुवारपासून दिवाळीची सुट्टी जाहीर झाली आहे. काही विद्यार्थ्यांनी दिवाळीनिमित्त सुट्टीच्या कालावधीत मामाच्या गावाला जायचं ठरवलंय, तर काही विद्यार्थी किल्ला करण्यात मग्न झाले आहेत. जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या परीक्षा सोळा ऑक्टोबरपासून संपल्या असून त्यानंतर दिवाळीची सुट्टी सुरू झाली आहे. यावर्षी राज्यासह जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळा पंधरा जून रोजी सुरू झाल्या. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये प्रथम सत्र समाप्त होत आहे. सोळा ऑक्टोबर नंतर शाळांना दिवाळीची सुट्टी मिळाली आहे. सतरा दिवस शाळांना सुट्टी असल्यानं अनेक विद्यार्थ्यांच्या पालकांनी फिरायला जायचं नियोजन केलं आहे. काही विद्यार्थ्यांनी मामाच्या गावाला जाण्याचं ठरवलंय, तर काही विद्यार्थी दिवाळीच्या सणानिमित्त घराच्या अंगणामध्ये किल्ला करण्याच्या कामात मग्न असल्याचं दिसून येत आहे. परंतु दिवाळी सुट्टीतही शाळेत दिलेला गृहपाठ विद्यार्थ्यांना करावा लागणार आहे. दिवाळीच्या सुट्टीनंतर माध्यमिक शाळा एक नोव्हेंबरपासून तर प्राथमिक शाळा तीन नोव्हेंबरपासून सुरू होणार आहेत.